काय यार, सर्व बघ ती तयार सुद्धा झाली आणि तू बघ अजून तयार पण नाही झाली. चला यार, पटापट करा.
हो अगं, एकच मिनिट, झालं.
अगं पल्लवी, काय यार.
झालं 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 झालं. नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आमच्या अडबडे गडबडे चाळीत सलाबाद प्रमाणे हळदी कुंकू तसेच श्री सत्यनारायण पूजा आयोजित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपण हा?
नहीं नहीं, अरे ऐसे कैसे खा रहे हो तुम? अरे हमने हे पल्लवी सांगितलेलं काय बोलतात ग? सांगितलेलं क्या सांगणे? अरे लेकिन हमारे कस्तूरी ने दोपहर में सांग्या ना आपको, फिर ऐसे कैसे नहीं लाओगे तुम समोसा? और बायकन को क्या देंगे हम खाने को? हेलो, ऐकत पण नाही. हॅलो,
हुकुम, टाइगर का हुकुम.
ए ए भुसनळ्या,
ए, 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 थांब रे.
ए तुला बोलली होती ना 20 समोसे, मग आता नाही कसा कसं नाही बोलतोस? हा, तिथे येऊन बुक्का घालीन ना, त्यात त्यात त्याला तळून काढीन. 1 घंटे में तयार करू दे, चल.
ए, अगं ए बाई, एक घंटा नाही, आपल्या अजून 2 तास लावतील तयारी करायला.
ए नाही तर काय?
मग काय, उगाच काय बोलते का मी? अरे ओ, पल्लू,
ए बाई, कटकट आली.
ओ पल्लू, अरे ओ पल्लू,
नमस्कार. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून Miracles Academy Borivali schedule 4 आणि दादर शेड्यूल 44 सादर करीत आहे नाट्यप्रवेश सौभाग्य. लेखिका श्रुतिका तरडे, संगीत अभय धुमाळ, प्रकाश योजना रणजित सरकार आणि दिग्दर्शक अभय धुमाळ. सहर्ष सविनय सादर करीत आहोत नाट्यप्रवेश सौभाग्य.
अरे ओ पल्लू, कहाँ हो?
अरे मेला में सज संवर के चल, साड़ी को पल्लू लटके गो लटके गो, ए चलनिया साड़ी को पल्लू लटके गो लटके गो, जोगन ले ले तारा तना में, साड़ी को पल्लू लटके गो ए लटके गो, जोगन ले ले तारा तना में।
अरे ई पल्लू नहीं, हमारे बिटिया कहाँ है वो?
ही रहा तुम्हारा पल्लू.
अरे पल्लू, क्या हुआ माँ? जरा घर पे तो आ 2 मिनट. अरे अभी क्या बाकी है? अरे हम कह रहे थे ना काम है, एक तो पापा भी नहीं है घर पे, इसीलिए उनको लेने आए. तुम जो है अब तक नहीं आई. चल हमारे साथ, चल.
अरे ए बाई, माझं सूत्रसंचालन काम होतं.
ए
कामचोर कुटलची.
मी करते.
तू गप ग, तुला म्हणलं होतं ना हाफ डे घे म्हणून, आत्ता येतेस.
चला ग चला, अरे चला, झाली का तयारी? कुठे आहेत या बायका? तरी मी तुला शामी म्हणत होते उशिरा जाऊ उशिरा जाऊ, तू ऐकतच नाहीस.
गे दळवी वहिनी, कसा दिसते गे मी?
ही फार छान, हा फारच छान. कविता, आणलात का चिवडा?
हो, हे घ्या चिवडा घ्या.
त्या मुलींकडे
चला हा, येते मी. चला येते.
अरे ओ काकू, कविता, कविता,
ओ अरे अरे, चल चल.
गेल्या गेली.
अरे अरे अरे, क्यों रुके हो? चलो हड़द कुंकू करते हैं, चलो.
अगं ग ग ग, किती ग शुद्ध मराठी तुझं. महाराष्ट्रात हळद कुंकू म्हणतात, हळद कुंकू. म्हण हळद, म्हण हळद, म्हण हळद.
हड़द हड़द. हाँ हाँ हाँ, समझी समझी. चलो हड़द कुंकू करते हैं, चलो.
काय हे, किती उशीर?
अरे हाँ ना भाभी, वो क्या हुआ ना कि अरे दैया, अरे वो भूल गई.
क्या क्या भूल गई?
क्या? अरे वो क्या अरे वो हंडा और सुपड़ा.
क्या हंडा और सुपड़ा?
अरे वो ऐसा ऐसा करते ना गेम का.
अरे अरे वो अब नहीं, वो तो मंगला गौरी को ना.
मंगळा?
काय बोलते मी पण, वो तो मंगला गौरी को खेलते हैं. आज नहीं, आज खाली संगीत खुर्ची.
असं काही नाही, खेळू की आज पण.
नहीं नहीं, आज नहीं.
हाँ हाँ, आज ही खेलेंगे.
नहीं, आज नहीं.
अरे आज ही खेलेंगे.
आज नहीं.
रुको रुको माँ, जाने दो. अहो कस्तुरी, कविता आंटी कडून ते वाण आणलंस का?
अरे हा, अरे
गेली.
ऐक ना गं, हा ते माझं म्हणणं असं होतं की तुम्ही ते समोसे आणि कोल्ड्रिंक घेऊन येता का? मी तोपर्यंत बाकीच्या बायकांना आवाज देऊन
हा हा, ठीक आहे.
चालेल अगं, चालेल.
पाटकरानू, ओ पाटकरानू.
इलय गो इलय.
आता बघा नाचत येतील.
माझ्या कोकणचो कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारी न येवा बशी न येवा, नाही तर सुसाट आणखीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
या पाटकरांनो या.
काय म्हणता पाटकरांनू?
सगळ्या ठीक आहे ना?
घे बाय माझे, म्हणजे मालवणी बोली भाषेचो लेक्चर तुमका चांगलंच जमलो वाटता.
तुमचे सासू सासरे काय म्हणतात पाटकरांनू?
सासऱ्यांचो माझ्या त्यांचो काय एक प्रॉब्लेम नाही बाय.
मग सासूचा हाका?
बघ आता माका वाटलेलाच तू असाच बोलतलस काहीतरी. त्याचा काय असा, आता तुम्ही विचारलास म्हणून सांगते, कोणाक सांगू नका आता.
नाही नाही ना.
ताकूम अंडा कोंबडीवर बसल्यासारखी.
हाँ?
तसा नाही गो बाय माझे, कोंबडी अंड्यावर बसल्यासारखी माझी साशेची सारखी कूर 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 चालू असता. कधी जेवण म्हणून उशीर झालो तर कधी लादी नीट पुसाक नाही. का मरण दे गो तिचो विषय नको है सर.
अरे जाने दो पार्टनर भाभी,
हो हो, बरोबर आहे.
अरे जाने दो पार्टनर भाभी, वो तो हर घर में होता है.
हो हो, बरोबर आहे. जाऊ दे चला. पाटकरांनो, उखाणा घ्या बरं आधी तुम्ही.
काय म्हणतास? मिया घेऊ म्हणतास?
हो हो, तुम्हीच.
मिया घेऊ म्हणतास?
हो हो, तुम्हीच.
हाँ
घे बाय माझे, ऐका गो सगळ्यांनी.
हो.
हैसून रोहिणीला, हैसून सोनालीला, हैसून रोहिणीला, हैसून सोनालीला. पण काय सांगू तुमका, खालच्या आळीतल्या रामदासरावांचा माझ्यावरच दिलेला. जाऊन येता तसं तुम्ही नावा घेवा.
या या, लवकर या, लवकर या, लवकर.
इलय गो इलय, लवकर या लवकर.
मी घेते हा ना.
घ्या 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 घ्या.
ऐका हा.
हा.
कोकण ते मुंबई शेतात पेरले लसूण. ऐका हा, कोकण ते मुंबई शेतात पेरले लसूण, आमचे मंगेशराव बसले रुसून, त्या का आणलं मुंबईत कोकण कन्येत बसून. ओ भाभी, अभी आप लो.
हम, हाँ लेते हैं लेते हैं. ओरे पिया, हाँ ओरे पिया.
अरे भाभी, गाना नहीं, उखाना उखाना.
अरे भाभी गाना नहीं, उखाना उखाना. ठीक है, लेते लेते हैं. मैंने गाना गाया ओरे पिया, मैंने गाना गाया ओरे पिया, हमारे जुगनू ने सुन लिया तो कुछ नहीं किया. मतलब जवाब नहीं दिया. हाँ, रिप्लाई रिप्लाई.
अच्छा.
दोडके भाभी अभी आप ले लो ना.
घेते हा, ऐका हा सगळ्यांनी. नगरात नगर आटपाट नगर. नीट ऐका हा सगळ्यांनी.
हो.
नगरात नगर आटपाट नगर, आटपाट नगरात 60 टेकड्या. आणि बिपिन रावांच्या बहिणी इतका झोपडतात मेकअप की दिसत नाही मग तुकडा. आता जोशी काकू तुम्ही घ्या ना.
घेते हा, घेते.
अहो भाभी
हो, घेते घेते घेते. मुगाचे वरण, मुगाची भाजी, मुगाचा डोसा. मुगाचे वरण, मुगाची भाजी, मुगाचा डोसा. अमररावांशी लग्न केलंय, आता होईल ते सोसा.
अरे अरे अरे, हे आता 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 मी, आता मी.
हो हो, घे घे.
घरकाम आणि जेवण बनवण्यात असते माझी बोंब, पण रील्स बनवते मी छान. घरकाम आणि जेवण बनवण्यात असते माझी बोंब, पण रील्स बनवते मी छान. फक्त जानू जानू करत असते. पापाची मी परी, मम्मीची जान.
छान हो, छान.
शर्मा भाभी लीजिए.
झाली का तयारी?
काकू बसा.
अरे बोलो, पगला हो गई का? इका काहे लेके आई?
नाही म्हणजे तुम्ही असे तयार होऊन इथे?
आता तुम्हाला काय वेगळं सांगायला हवं का?
ओ ओ ओ काकी, एक मिनिट, आणलंय त्यांना.
वाटलंच मला. अहो मुलींना नाही अक्कल, पण हे असं हळदी कुंकवाला नटून थटून कोणी येतं का?
अहो हा सौभाग्यवतीचा कार्यक्रम.
तेच बोलले मी, तेच बोलले तुम्हाला, नको नको, तुम्ही काय ऐकायला तयार नाही.
कविता काकू,
जाते मी घरी, नको मला,
अहो
अहो काकू,
चालले मी घरी.
कविता काकू, कविता काकू थांबा, बसा.
अहो काकू नका.
खूप सुंदर दिसताय तुम्ही. आणि का त्यांना एवढं बोलताय? त्यांना पण होऊ दे ना सहभागी.
अरे मुली ना, पगला हो गई का?
पगला हो गई क्या? पगला तर आप गई हो शर्मा भाभी. नाही, चार पावसाळ्यात जास्त पाहिलेत ना आमच्यापेक्षा. नेहमी ऐकवत असतं तसं. मग काय पावसाचं पाणी फक्त डोक्यावरच गेलं. चांगलं काय वाईट काय घेता की नाही तुम्ही?
हो ना.
कविता काकू, तुम्हाला हळदी कुंकूला आलेली चालत नाही, पण त्यांनी बनवलेला तो चिवडा मात्र अगदी आवडीने खाता. हा बोला ना.
हो ना, त्यांनी इथे बसायचं नाही का तर त्या विधवा म्हणून तुमचा अपशकुन होईल. मग त्यांनी त्यांच्या क्रिएटिव्हिटीने विणवलेल्या ह्या पर्स जर तुम्ही वाण म्हणून घ्याल तर अपशकुन आयुष्यभर पाठ नाही सोडणार तुमची.
मुलींनो, त्यात काही शास्त्र असतं म्हणून सांगतो आम्ही.
हा का भाभी, बरोबर ना?
हा हा, बरोबर बरोबर.
हा पगला आप गए हो. अंधश्रद्धा बाळगून अजून किती स्त्रियांना नशिबाला कोसत बसायला लावणार आहात?
म्हणजे आम्ही काय छळ केला की काय यांचा?
छळ? अहो, एक वेळ मारलेला मार माणूस सहन करतो, बोललेले शब्द नाही.
आणि का नाही सहभागी होऊ शकत त्या? त्या विधवा आहेत म्हणून.
हो ना.
विसरलात का तुम्ही?
कोरोना काळात ज्या माणसांना कोणीच हॉस्पिटलमध्ये नेत नव्हतं, याच कविता काकूंच्या मिस्टरांनी लोकांना हॉस्पिटलमध्ये नेलं. याच कविता काकूंच्या. हा, आणि त्यात त्यांना कोरोना झालेला, त्यात आणि त्यातच ते वारले. विसरलात का एवढा लवकर?
ते पण योद्धाच होते, कोविड योद्धा.
हो, समाजासाठी, तुमच्या आणि आमच्यासाठी आले त्यांना हे विधवेपण.
भाऊ ना मुलींनो, ही काळाची रीतच आहे.
काळाची रीत, मग त्या हुतात्म्याला श्रद्धांजली देताना हा समाज अभिमानाने ऊर बडवतो
आणि त्याच्या पत्नीला कोसत राहतो, त्यांना मिक्सअप करत नाही. ये कौन सी रीत?
बाई, उगाच घेतलं हो यांच्याकडून वाण. त्यापेक्षा दादर मार्केटला किती स्वस्त होतं.
काकू, या सगळ्यांच्या आधी ना तुम्ही जायला पाहिजे होतं घरी. नाही, रोज तुमचा रात्रीचा नवरा येऊन मारझोड करतो, दारू पितो, हे का तुमचं सौभाग्य श्रेष्ठ?
आई, मी 10 वर्षाची असताना माझा बाप आपल्याला वाऱ्यावर सोडून दुसरं लग्न करून निघून गेला, हे कसलं का सौभाग्य?
और माँ, तुझे कुछ कहने की छोड़, घूंघट उठाने की आजादी नहीं, पापा के सामने नौकरानी की तरह रहती हो, मग कोणाचं सौभाग्य श्रेष्ठ?
आणि हे तुम्ही हे दादर मार्केट, तुम्ही जेव्हा दादर मार्केटवरून वाण आणि गजरे घेता तेव्हा विचारून घेता का कोणी बनवले वाण आणि गजरे? विचारून घेता का? बोला.
अरे हाँ हाँ, ये लड़कियां बिल्कुल सही कह रही है, हमें माफ कर दो कविता जी.
बरोबर आहे हो मुलींनो तुमचं. आज या मुलींकडून कळले, देश चांगल्या विचाराने प्रगत होतोय. ही पिढी देशाला एक नवीन दिशा देणार. माफ करा कविता आम्हाला.
माफ करा कविता, पुन्हा असं नाही होणार मुलींनो.
लहान तोंडी मोठा घास घेतला मुलींनी, पण आमचे डोळे उघडले. कविता, माफ करा आम्हाला.
तुम्ही सगळ्यांनी माफी नका मागू. माझं फक्त एकच म्हणणं आहे का आपण सगळ्यांनी मिळून एकमेकांना समजून घेऊ.
आता झालं गेलं ते विसरा, चला मग सुरू करू.
चला चला.
शांती, पर्स आण ना.
अरे हा.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली.